मित्रो, एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीनं ठरवून ते यशस्वी करण्यात जो काही त्रास होतो, त्यापेक्षा समाजानं एखादी गोष्ट करून केली, ठरवलं आणि केली तर ती सहज सोपी होऊ शकते. मी आजच्या या भागामध्ये अहिल्यानगर येथील मराठा समाजाने जी काही आचारसंहिता जगासमोर ठेवलेली आहे त्यांचं कौतुक करणार आहे, अभिनंदन करणार आहे आणि अभिनंदन मी करतो. कारण त्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत ते अतिशय स्तुत्य, अतिशय अनुकरणीय आणि अतिशय उपकारक आणि हितकारक आहेत. आता काही निर्णयाच्या संदर्भामध्ये मी आपल्यासमोर ठेवणार आहे आणि अहिल्यानगर येथील मराठा समाजाने जसा हा निर्णय घेतला आहे तसं या देशातील सगळ्या समाजाने हा निर्णय घेतला तर बऱ्याचशा बाबी आपल्या हातात येऊ शकतात, अनेक हितकारक गोष्टी हातात पडू शकतात, अनेक फायदे होऊ शकतात. या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात काही अडथळे आणणारे घटक असू शकतात आणि अडथळे येऊ शकतात. पहिल्यांदा आपण आता वातावरण निर्मिती करण्यासाठी काय करावं लागेल या संदर्भातही थोडक्यात आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. पहिल्यांदा काही महत्त्वाचे मुद्दे ज्यांनी काय ठरवलेलं आहे अहिल्यानगर येथील मराठा समाजाने या संदर्भामध्ये मी आपल्यासमोर ठेवतो. आता त्यांनी एक स्पष्ट सांगितले की लग्नामध्ये डीजे नको. डीजे मित्रो, डीजेचा आवाज अनेकांचे कान फाडून टाकायला आहे, इतका आवाज चालू आहे. कोण कोणाला काय बोलते काहीच कळायला तयार नाही. तिथं लग्न आलं आहे, शांततेनं पाहुणे रावणे भेटतात, मित्रपरिवार भेटते, अनेक मित्रमैत्रिणी भेटतात. त्या ठिकाणी एक संवाद, सुसंवाद व्हावा, शांततेनं बोलतावं. तसं कुठलंच काही बोलायचे तर, आणि तिथं तर स्वतः लग्नातल्या लोकांना तर त्रास आहेच, तर त्या गावातल्या सगळ्या आणि त्या गल्लीतल्या सगळ्याला त्रास देणं सुरू आहे. आणि कोणी जर काही बोलाय गेलं की तर वैर सुरूच आहे. थोडा आवाज जरी हळू करा म्हटलं की तिथं पिलेले राहतातच काही, हट नाही कर, काय करतोस कर. तिथं सामाजिक वाद, वितंडवाद, मग दुरावा किंवा मग पोलीस बोलवणे, म्हणजे असं सगळ्या. आणि मग आमच्या लग्नात पोलीस बोलवले यांनी, मग वैर, त्यातून वैरातून अनेक घटना. हे जे काही दुष्टचक्र याला फाटा देणारा हा निर्णय अतिशय चांगला आहे. आणि डीजेवर होणारा जो खर्च आहे तो प्रचंड आहे. 5-5 लाख रुपये डीजे खर्च, 5-5 लाखाचे डीजे आहेत. हा, ज्यांच्याकडे हरामीचा, भ्रष्टाचाराचा दोन नंबरचा पैसा आहे, तर अशा लोकांचा त्यांनी काय करावं काय करू नये हा त्यांचा वेगळा विषय आहे. पण जे मला चिंता आहे ते गोरगरीब समाजातील व्यक्तींची. काय होतं, अनुकरण करण्याचा जो काही काही एक प्रकार असतो, तो अनुकरण करण्याच्या प्रकारातून त्याच्या घरात झालं मग माझ्या घरात व्हावं असं माणसाला वाटणं साहजिक आहे. मुलांना नवरीला नवरदेवाला वाटणं, माझ्या मैत्रिणीच्या लग्नात डीजे होता, माझ्या नवरा मुलाला वाटणं साहजिक आहे, याच्या लग्नात होता, त्याच्या लग्नात मी नाचलो, आता मग हे म्हणतात तवा ना कसा नाचलास, मग आता आम्हालाही नाचायची संधी दे, डीजे करच. मग अशा दुराग्रहापोटी तो डीजे नावाचा विकार आता समाजामध्ये वाढतो आहे. मग या डीजेला फाटा देण्याचा आणि त्यांचा जो निर्णय आहे तो अतिशय अनुकरणीय आहे. कधी कधी काय होतं, डीजे लावावा अशी इच्छा त्या घरातल्या बहुतांश 99% लोकांची नसते आणि त्यांना पाठबळ देणारी माणसं समाजात जर नसतील तर त्या 99% लोकांचा निर्णय सुद्धा बाद ठरतो. आणि एका जणाचा जो दुराग्रह आहे ना, त्याला समाज म्हणत असेल बाहेरचे जर कर कर, तर ते त्याचा विजय होताना दिसतो. अशा प्रसंगी समाजाची काय भूमिका असायला पाहिजे ते पुढच्या भागात मी सांगतोच आहे पुढील विवेचनात. दुसरं एक त्याच्यामध्ये प्री वेडिंग, लग्नाच्या अगोदर ज्या पद्धतीचे चित्रीकरणाचा प्रकार सुरू चालू आहे, मग ते जवळ घेणे, जवळ जाणे, ते सगळ्या वेगवेगळ्या प्रकाराचे फोटो वेगवेगळ्या ठिकाणी 4-5 दिवस चालले म्हणा, काही काही ठिकाणी तर खूप ठिकाणी पळणे, त्यासाठी जो खर्च येतो तो कोण करायचा? बऱ्याचदा तो मुलीच्या बापाला करावा लागतो. ती मुलगी मग माझ्या मैत्रिणीचा झालाय, मग करा ना पप्पा, तेवढं करा, काय होते, मग यांनी रागवायलेत माझ्यावर, अगोदरच बोलणं सुरू झाले ना मोबाईल, गुलू गुलू गुलू, मग ते मागण्याचाच दुराग्रह सुरू आहे. मग त्या पोटी यानं मग शेती का, मी मग कर्ज काढा, काही आग्रह म्हणतेच आता रडते, मुळू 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 रडते, कुठं पुस्तकासाठी रडली नाही पण कधी याच्यासाठी प्री वेडिंगसाठी रडायला लागली, मग ते रडते. अशा पद्धतीनं मग बापाला वाटते पोरगी रडायली, आता तर चालली, करा बाबा कर्ज काढा कर्ज, मग फाशी का घेणं आहे ना, लग्न झाल्यावर पुढे उद्या.
तर मित्र, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा अहिल्यानगर येथील मराठा समाजाने ठरवलेला आहे, तो म्हणजे नवरा नवरींना हार घालताना वर उचलून उचलायचं. इकडून 10-12 उचलतात तिला, तिकडून काही जण उचलतात त्याला. मग त्या उचलण्या उचलण्यामध्ये ते कधी कधी पडतात खाली तन कोणी, मग कोणी तरी दुसरं पडते, एखादं पोरगं पडते, एखादी पोरगी पडते, त्या का लग्नातल्या आनंदावर विरंजन पडते. मग त्यानंतर लक्षात आलं, काही जण एखादा नवरीचा पाय मोडलेला होता. तर हा जो काही प्रकार आहे हा सुद्धा बंद करावा अशी त्या अहिल्यानगर येथील मराठा समाजांची आचारसंहिता ठरलेली आहे. दुसरा महत्त्वाचा, कर्ज काढून लग्नात खर्च करू नये अशी त्यांची आचारसंहितेचा एक मुद्दा आहे. आपली ऐपत असेल तेवढा खर्च करावा अशी भावना आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी मी अगोदर हे सांगतो आणि मग या संदर्भात अजून याच्यात काय अडचणी येणार आहे तर त्याच्यावर काय उपाय करायला पाहिजे तर देखील बोलणार आहे. नवर देवा पुढे, नवरीच्या पुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण आणि तरुणींना पायबंद घालावा असा त्याचा एक आचारसंहितेमधला मुद्दा आहे. यामुळं काय व्हायला लागले माहिती आहे का? एक प्रकारे या दारू पिण्याला एक सामाजिक मान्यता येते की काय अशी एक भीती तयार व्हायला लागली. लग्नात प्यायचंच असते, मग लग्न 2-3 महिने चालतात, 2-3 महिन्यामध्ये सवय लागून जाते, मग 2-3 महिन्यानंतर मग घरातले तांदूळ विकणे, डाळ विकणे, गहू विकणे, ज्वारी विकणे, काही वस्तू ठेवलेल्या विकणे, विकून किंवा चोरी करून मग दारू पिण्याचे प्रकार वाढू शकतात. मग कोणाचं कर्ज काढून, कारण सवयीचा माणूस गुलाम असतो. मग त्यातून बाहेर पडणं मग त्या दुबळ्याला शक्य होत नाही. मग त्यातून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. हा जो काही प्रकार एका दिवशी दारू पिण्याचा विषय नाही, तर त्यातून सवय लागते, हा अतिशय भयानक गोष्ट आहे. याबद्दल देखील मी समाजाचं मनापासून अभिनंदन करतो, कारण यातून सवय लागणं आणि तो दारूचा पैसा कोणी खर्च करायचा, बऱ्याचदा ते मुलीच्या बापालाच करावा लागतो किंवा हुंडा घेतला त्यातून खर्च केला जातो. मग हे सगळा खर्च या दारूवर एवढा, डीजेवर एवढा, हारावर एवढा, अमुकवर तेवढा, तमुकवर तेवढा, प्रीवेडिंगवर एवढा, सपडा साफ चार पैसे असलेले, आणि उद्या मग भीक मागायला तयारी, नाहीतर ताणतणावानं निघून जायचं कुठेही, मग कुठेतरी नोकरी जाऊन नोकरी राहायचं, नोकरी करायची कुठंतरी चार पैशाची, मग झालं पोट भरायचं कसं तरी. हा जो खर्च वाचवला तर त्याचा खूप फायदा होतो आयुष्यामध्ये.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की आपल्याला डीजे पायाच्या ऐवजी पारंपरिक जे वाद्य आहेत ते ठीक आहे, थोडेसे वाजवलं तर हरकत नाही. आता भेटवस्तू देण्याचा एक प्रकार आहे, जो भेटवस्तूच्या ऐवजी त्यांनी पुस्तक, झाडाची रोपं द्या अशी आचारसंहिता ठरवलेली आहे. चांगली गोष्ट आहे. मी तरी आयुष्यात अजून कोणाला कुठली दुसऱ्या फक्त पुस्तक देत असतो, अनेक वर्षापासून देतो. त्याचा फायदा काय होतो? हातात पुस्तक घेऊन जायचं, वाचायचं, वेळ मिळेल तितके वाचणं झालं, जवळ वाजायची वेळ झाली देऊन टाकून यायचं. म्हणजे ते तर त्यांना वाचल, कोणीतरी वाचल ना, आवडलं तर वाचल, तर कोणीतरी वाचल, कोणाच्या तर हातात जाईल ते वाचतील. शेवटी आपल्याला एकट्याच व्यक्तीला थोडं सुधारायचं, समाजाला सुधारायचं आहे. समाजात कुठे ना कुठे पुस्तकाची पेरणी करणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये अनेक जण हे काम करतात, मी एकटाच करतो नाही, अनेक जण मराठा सेवा संघाच्या अनेक तरुण तरुणी, अनेक विचाराचा संस्कार झालेले अनेक जण हे करतात. परिवर्तनवादी विचारातले अनेक माणसं ग्रंथ देण्याला सुरुवात करत आहेत. ही अतिशय अभिनंदनाची गोष्ट आहे. तुम्ही मला अनेकांची नावं मी सांगू शकतो, परंतु मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार साहेब आहेत बघा, ते आहेत. पुन्हा गोविंद नांदेडे साहेब आहेत. अनेक जण असे मी बघितलेले आहेत की ग्रंथ देताना ग्रंथ लग्नामध्ये भेट देताना दिसतात. शिवश्री रमेश पवार आहेत, कल्याणकर सर आहेत, हां, अनेक मी सूर्यवंशी सर आहेत, पाटील सर आहेत. अशा अनेक जणांना मी बघितलेलं आहे की ते लग्नात पुस्तकं देतात. असं त्यांचंही कौतुक आपण केलं पाहिजे. झाडाची रोपं देणं, कारण प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढते व तापमान प्रचंड प्रमाणात वाढते. तर ऑक्सिजनचं प्रमाण वाढवण्यासाठी, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, पावसाचं प्रमाण वाढवण्यासाठी झाडांची गरज आहे. म्हणून झाडं द्या, हां, झाडाची रोपं द्या लग्नामध्ये, हे अतिशय स्तुत्य असा आचारसंहितेचा भाग आहे. जेवणामध्ये 5पेक्षा जास्त पदार्थ नकोत असे त्यांची आचारसंहिता बरोबर आहे. ते काय करायचे तेवढं, काही खातच नाही तर अर्ध अन्न वाया चाललेलं आहे. की हे पदार्थ ते पदार्थ याच्यामध्ये त्याच्यावर खर्च, अन्नावर तर खर्च होतो आहे, अन्न तयार करण्यासाठी जो द्यावा लागतो त्या लोकांना पैसे, त्यावरही प्रचंड खर्च होत आहे. आवश्यक तेवढं जर खर्च केला तर त्याचा फायदा होणार आहे. आणि पुन्हा लग्न, साखरपुडा, हळद असे वेगवेगळ्या कार्यक्रमावर जो काही खर्च होतो, आता काही हळदीच्या कार्यक्रमाला सुद्धा लग्न एवढा खर्च चालू आहे. हां, हळदीचा तिथं डॅन्स, पुन्हा तिथं काही पुन्हा तेच लग्नाचं तसंच डेकोरेशन, मग पुन्हा सगळ्यांना तिथं अजून जेवण, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये ज्या बापाच्या चेहऱ्यावर त्या मुलीच्या ताण दिसताना दिसतो, त्याचा ताण असतानाही आनंदाने नाचत खातात, पण त्याला हे कर्ज काढून हे सगळं करावं लागलंय याचा विचार ज्यांच्या मनात येतो ती माणसं याच्याकडे संवेदनशीलतेनं पाहते आणि मग याच्यातून काहीतरी एक बदल घडावा असा विचार मनामध्ये येऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी एकाच दिवशी जर केल्या, बघण्याचा कार्यक्रम झाला, ठीक आहे, ज्या दिवशी बघलं एकमेकाला, ठीक आहे, बघून घ्या, एकदाच पोहे वगैरे खाऊन घ्या, बघा काय ते तुमचं एकमेकाचं बोलून घ्या. त्यानंतर लग्नाच्या दिवशी या सगळ्या सकाळ सकाळी विधी करून आटपून टाका, तुम्हाला करायचंच असेल तर फार. तर यातून आता काही जण मध्ये आमच्याकडे खूप पैसा आहे, आता हा पैशाचा माज असणं हा वेगळा विषय आहे, त्या पैशाचा उपयोग समाजातल्या गोरगरिबांनी ना काही करू शकता ना. तर यातून काय आता अडचणी काय येणार आहे, तर उपाय काय करावं या संदर्भात थोडक्यात आपण बघणार आहोत. आता काही जणांचा उपाय काय करणं गरजेचं आहे. आता हे लोक दडपण असणार, माझ्या लग्नात डीजे आणला होता, मी त्या मग इतरांच्याही लग्नात डीजे आणला, माझ्या बहिणीच्या लग्नात आणला होता, एखादी छोटी पोरगी म्हणू शकते, हां दीदीच्या लग्नात आणला होता डीजे, मजा का नको, तिच्या आणला तर मजा पण पाहिजे, पाहिजे रे पाहिजे, पाहिजे रे पाहिजे, पाहिजे रे पाहिजे. मग पाहिजे रे पाहिजे, पाहिजे रे म्हणलं की त्यानं बापावर मायेवर दडपण येते, आणावंच लागतं. ती जरी मोठी बहीण सांगू लागते नाही काय गरज नाही, तुझ्या कसं आणलं होतं ग, मधला नको म्हणालीस, असा पद्धतीचा प्रकार सुरू होतो. तर यावेळेस ते मागं काय झालंय हे न विचार करता आता आपल्याला नवं परिवर्तन घडवायचं असेल तर नव्या गोष्टी स्वीकारायच्या आहेत. काही जण असंही म्हणू शकतील की सर आता मी कोण्या तोंडानं सांगू, माझ्या लग्नात डीजे होता आणि मग आता मी कसं सांगू समाजाला. अरे बाबा, पूर्वी 4-5-5 पोरं लेकरं बाळं होते म्हणून काय आता त्यांनी छोटं कुटुंबाबद्दल सांगायचं नाही. पहिले एखादी चूक झाली म्हणून आपण ती चूक झाली म्हणून आता त्याबद्दल आपण काही बोलायचं नाही, असं थोडंच आहे. लक्षात आलं? पूर्वी ठीक आहे, तुम्ही लहानपणी उशिरा दात घासत होतात किंवा कधी कधी शाळेला कॉलेजला जात नव्हतं, मग लेकरायला सांग ना का तू पण उशिरा जाय, तू पण कधी पण दात घास, असं म्हणता का तुम्ही? तुम्ही म्हणताच ना रोज दात घासावं, दररोज कॉलेजला जावं, वेळेवर उठावं, हे सांगतोच ना. ठीक आहे ना, तुमच्याकडून झालं नाही, झालं नाही, संपला ना तो भूतकाळ होता, संपला तो विषय. आता सांगायला काही अडचण नाही. जर कोणी म्हटलं तर त्याला काय म्हणायचं, बाबा हो ते चूक झाली म्हणून तर सांगतो, माझ्याकडून जी चूक झाली दुसऱ्याकडून होऊ नये ही अपेक्षा आहे माझी. दुसरं महत्त्वाची गोष्ट, तर मित्र, ही लोकांमध्ये याबद्दलचं अवेअरनेस निर्माण करणं अतिशय गरजेचं आहे. याच्यावर मोठमोठ्या मनावर चर्चा घडून येणं, याच्याबद्दल लेखन करणं, असे अनेक तळमळीचे कार्यकर्ते आहेत. <clears throat> संजय हंबर्डे सर एक सामाजिक कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता आहे नांदेड येथील मराठा समाजाचा. त्याने सुद्धा मला म्हटलं की सर याच्यावर तुम्ही बोला, लिहा. किती तळमळ आहे बा. तर मला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की आता नवरीला उचलून न घेतलं, साधा हार टाकलं तर काय फरक पडतोय? आपण काय एखाद्याचा सत्कार करताना त्याला उचलून घेतो की काय? याला उचलून घेऊन हार टाकतो का दुसऱ्याला? प्रत्येकाला उचलून घेत बसलं तर ते गोंधळ उडेल ना. तसं या नवरा नवरीला उचलून घेण्याची काही गरज नाही, त्यातून तो सुद्धा लोकांना सांगण्याची गरज आहे. लक्षात आलं? तर मित्र, समाजाचं दडपण तयार करणं या पद्धतीचं आता ही आवश्यक गोष्ट आहे. आणि आता काही जणांना जितकं शक्य आहे ते आता काही जण म्हणतील सगळं करणं शक्य नाही, माझे 500 जणाचे लुगडे घेऊन बसलो, 500 जणाचे मला मूळ आलेलं होतं, मुळावर आले रे ते, मूळ नव्हते, मुळावर आले. आता तेवढ्याला करण्यासाठी मला पण तेवढ्या लोकांना मूळ द्यावं लागेल, मग तेवढे आहेर करावे लागतील, मग तेवढे मूळच तेवढे आहेत 500, तर आता त्याच्यात येणारे 1000 होतील ना, लेकरं बाळ बायको सगळं धरून. काही जणांची येणार नाही म्हणून सांगायला ते सगळ्याचं मिळून हिशोब सर्वसाधारणपणे. पुन्हा अजून चिठ्ठ्या, साध्या चिठ्ठ्या, मग गावातलं चुलबंद बंदर बंद, चुलबंदर बंद, सगळेच र खा रे खा, याला उद्या कसं काय याची वाट लागणार. तर ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी फाटा देण्यासाठी जे पूर्वी झालेलं बाबा आपला समाजाने आता निर्णय घेतलेला आहे, या समाजाला आपण मान देणं गरजेचं आहे. या निर्णयाला हा विचार आपल्याला पेरावा लागणार आहे. ठीक आहे, मागचं झालं सगळं झालं, हां, तर ह्या एक लोक समाजाला मान देणारा जो विचार आपण करून समाजाला जर वाचवायचा असेल तर यातून वाचवता येऊ शकते. समाजाच्या आत्महत्या समाजातील अनेक शेतकरी बांधव, विशेषतः मराठा समाजातले सर्वाधिक आहेत. आणि त्याच्यामध्ये जे मिरवण्याचा जो प्रकार आहे आणि असल्यावर का अनावश्यक खर्च करण्याचा जो काही प्रकार आहे त्यामुळे ते आत्महत्याचं मूळ कारण आहे.
तर यातून समाजाला वाचवणं, मग एखाद्याचा मृत्यू होतो आहे ते वाचवण्याचं पवित्र कार्य या आचारसंहितेच्या माध्यमातून होणार आहे. समाज, माणसं जगली तर समाज जगणार आहे ना. समाजाचं प्रेम म्हणजे काय? तर समाजाच्या हिताचा विचार करणं, समाजाच्या हिताचा विचार मांडणं, समाजाला हिताच्या दिशेने नेण्यासाठी आपला यथाशक्ती प्रयत्न करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, मी माझ्या लग्नात सुद्धा कुठला डीजे फीजे लावला नव्हता. नाचण्यासाठी ते दारू द्यावे लागते म्हणून नाचण्याचा प्रोग्राम मी रद्द करून टाकला. डीजेच नव्हता, बँड पण लावला नव्हता, त्याच्यामुळं नाचण्याचा प्रकार बंद झाला. वेळेवर लग्न लागलं. वेळेवर काही जणांचे लग्न लागत नाही डीजेच्या नाचण्यामध्ये. त्याची जी टोळी असते ते टोळी इतरांना ऐकतच नाही. एका जणाला ओढून नाचणाऱ्याला बाजूला करायला गेलं, दुसरंच काटोक येते समोर नाचायला, त्याला ओढून काढायपर्यंत दुसरं तयारच होते मध्ये. आणि ते डीजेची गाडी पुढे न्याय गेलं तर ते दुसरं एकतर जास्तच घेतलेलं खाली पडते. असं कसं जाता आता, कसं जाता, माझ्या अंगावर न्या र म्हणते, न्या न्या अंगावर न्या, पण मी वेळेवर लग्न लावू देणार नाही. म्हणजे त्यामुळं VIP पाहुणे, जे महत्त्वाचे पाहुणे जे यावेत म्हणून अतिशय बोलवलं जातं, ती माणसं मग निघून जातात. आणि निघून जाणं आपल्या कार्यक्रमातून तो आपला अपमान असतो. त्यांचे दुसरे लग्न असतात, त्यांना तिथंही जायचं असतं. काही जणांना काही दुसरे कार्यक्रम असतात, दवाखान्याचं असते, कोणाचं काही शिक्षणाविषयीचं असते, अन्य काही गोष्टी असतात, घरी पाहुणे येणारे असतात, ते किंवा आपले ड्युटी असतात कर्मचाऱ्यांना. मग त्या वेळेवर जर लागल्या नाही तर सगळा गोंधळ उडून जाऊ शकतो. म्हणून वेळेवर जर लग्न लावायचं असेल तर हा डीजेचा प्रकार असेल किंवा शिवाजी महाराजाची आरती करण्यात बंद करणं पाहिजे, हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे. तोही मुद्दा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर प्रतिमेचं पूजन तितकं ठीक आहे, पण आरती करत बसणे हे शिवाजी महाराजाला देव करून टाकतं की काय? शिवाजी महाराज हे पराक्रमी पुरुष आहे. पराक्रमी पुरुषाकडून आपण प्रेरणा घेऊन पुढे वाटचाल करू शकतो. देवाकडून प्रेरणा घेऊन वाटचाल नाही करता येत. त्यांना अशक्य काहीच नसतं त्यांना, ते कल्पना आहे. असं आपल्याला त्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही आज, तर विषयावर या बोलायचं आहे की ह्या आचारसंहिता आता समाजामध्ये नेण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यामध्ये अनेक माणसांनी पुढाकार केला आहे. अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व असणारे माणसं याच्यामध्ये आहेत. बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली होती. त्याच्यामध्ये माननीय स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू सर्जेराव निमसे साहेब आहेत. त्याच्यामध्ये सकल मराठा समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत गाडे साहेब आहेत. इतर अनेक माणसं त्यामध्ये आहेत, तर त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे. त्यांचा अनुकरण करून प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये अशा बैठका घेऊन आणि एक निर्णय घेतला तर होऊ शकते. तुम्हाला सांगतो, कोंडा नावाचं गाव आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, अर्धापूर तालुक्यामध्ये. या गावामध्ये सामूहिक विवाहाची प्रथा आहे. त्या गावामध्ये सामूहिक विवाह होतो, त्यामुळं एक प्रकारे समाजाचा हित आहे त्याच्यामध्ये, सामूहिक विवाहामध्ये. पण काही जण त्याच्यावरही विरंजन घालण्याचा प्रयत्न करतात. एकानं तर त्याच गावामध्ये हेलिकॉप्टर आणलेलं, म्हणजे इतका खर्च. ठीक आहे, त्याच्याकडे असतील पैसा, सोडून दे त्याचा विषय. पण मला ते म्हणायचं आहे की तुम्ही काय करता ते ते करण्यामुळे मला तुम्ही काही जण म्हणू शकता, आम्हाला तुम्हाला काय करायचं आम्ही करतो. त्याचं समाजावर अनुकरण करतो ना समाज, आणि त्याचा अनुकरणामुळे दुष्परिणाम व्हायलेत, म्हणून त्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. हे या निमित्तानं आपल्याला सांगायचं होतं. आणि यातून यांनी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा ठरवलेला आहे की आचारसंहितेचे पालन करा, आचारसंहितेचे पालन करा आणि आचारसंहितेचे पालन करणाऱ्यांचा उत्कृष्टपणे, याच्यातले उत्कृष्टपणे पालन करणाऱ्यांचा त्यामध्ये सत्कार करण्यात येणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. त्यांनी सुरुवातीला 3 लोकांचा करायचं ठरवलेलं आहे जिल्ह्यातला, तर मग पुढे वाढेल, ते गावागावातूनही करता येईल, त्याचं काय सत्काराचं फार मोठं नाही. तर ह्या गोष्टी कारण प्रेरणा प्रोत्साहन देण्याचा तो एक भाग आहे म्हणून त्यांनी ते सांगितले. यामध्ये विनंती आहे कीर्तनकारांना, प्रबोधनकारांना, साहित्यिकांना, समाजातल्या सुज्ञ व्यक्तींना या संदर्भातलं वातावरण निर्मिती करणं, या गोष्टींना पुढं नेण्यासाठी प्रयत्न करणं, अशा विचाराला पुढं नेण्यासाठी प्रयत्न करणं आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि हे काम होऊ शकते. विचार पेरले की विचार उगवत असतात आणि त्याचं कृतीमध्ये रूपांतर होत असते, पण ते सातत्यानं पेरत राहावं लागतं. ठीक आहे, मी हे जे काय बोललो त्याच्यावरही काही जणांना आक्षेप असू शकतं, असू दे, काय ज्याला आक्षेप घ्यायचे त्याला घेऊ दे. परंतु ज्या चांगल्या गोष्टी व्हाव्यात, चांगल्या गोष्टी रुजाव्यात, यासाठी जे जे माणसं तळमळ करत आहेत त्यांना वंदन करतो आणि हे विचार पुढे नेण्याची विनंती करून थांबतो. जय हिंद.